निळवंडे धरण माने माननीय माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी बांधलं महाराष्ट्रामध्ये एकमेव निळवंडे धरण आहे की ज्याला चार कॅनॉल पैकी उच्चस्तरीय कॅनॉल महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम पिचड साहेबांनी केलं ह्या कॅनॉलचा फायदा आता येथील शेतकऱ्यांना झाला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ह्या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो उच्चस्तरीय कॅनॉलला आत्ता जे निळवंडे धरणातून जे पाणी सोडण्यात आलं आहे ह्या पाण्यामधून निळवंडेच्या उच्चस्तरीय कॅनॉलला हे पाणी सोडलं गेलं पाहिजे जो वंचित भाग आहे त्या भागासाठी ते पाणी मिळालं पाहिजे अशी रास्त भूमिका घेऊन आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलं पिचडसाहेबांच्या सहकार्याने निळवंडी धरणाची निर्मिती झाली आणि त्या धरणाच्यामुळे पूर्ण अकोले तालुक्याला पाणी मिळेल या अपेक्षेनं सर्व अकोले तालुक्याची जनता आजही पाण्यापासून वंचित आहे जे काही दोन कालवे गेले उजवा आणि डावा कालवा निळवंडी धरणाचा त्या कालव्यातून पाणी जात आहे परंतु त्यानंतर नऊ नऊ अठरा गावांना जे काही उच्चस्तरीयच्या पाईपलाईनची निर्मिती केली गेली आज पाणी धरणातून ओवरफ्लो होऊन वाहत आहे तरी आमच्या उच्चस्तरीय पाईपलाईनला पाणी नाही या अठराही गावं आजही पाण्यापासून वंचित आहे जे की जेणेकरून आज जर पाणी उच्चस्तरीयला जर सोडलं गेलं तर जे काही गावोगावी जे बंधारे आहेत ते बंधारे लगेच भरून पाण्याचं परक्युलेशन होईल आणि निश्चितच या अकोले तालुक्यातील गावांना त्याचा फायदा होईल आम्ही अकोले तालुक्याचे बागेदाते पाणीदार नेते आदरणीय पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडण्यासाठी खर तर निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये आलो आहे पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाने खरंतर महाराष्ट्रामध्ये असं एकमेव धोरण आहे का त्याला चार कॅनल आहे आणि त्या कॅनलचं पाणी खरंतर अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे त्याच्यासाठी उच्चस्तरीयची पाईपलाईन त्यांनी या ठिकाणी करून ठेवली आणि या तालुक्यामध्ये पाऊस झाला परंतु भंडारदऱ्याला पाऊस पडला आणि ते पाणी भंडारदारा भरून निळवंडे भरून खाली वाहून जाते ज्या लाभ क्षेत्रामध्ये उच्चस्तरीयची पाईपलाईन झालेली आहे त्या लाभ क्षेत्रामध्ये आजही पाणी कमी पडलेलं आहे आणि त्या गावची सर्व धरणं या ठिकाणी कोरडी आहेत आणि ती धरणं भरण्यासाठी खरं तर या सर्व गावांचा एक आग्रह आहे की याला पाणी सुटलं पाहिजे आम्ही एक चार दिवसापूर्वी या जिल्हा पाटबांधा जलजीवन पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग केली परंतु ते पाणी सोडण्यासाठी थोडंसं वाकडं तोंड करत आहे आणि नाकारती भूमिका खरं तर या अधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्हाला दिसून आली तरी पण आम्ही एक शेतकऱ्यांचा संयम धरून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो आहे जर त्यांनी चार दिवसामध्ये या उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी एक आंदोलनाचं उग्र रूप त्या अधिकाऱ्यांना पाहावंच मिळेल हे होऊ नयेत म्हणून त्यांनी तर चार दिवसात या ठिकाणी उच्चस्तरीयला पाणी सोडावं अशी नम्र विनंती असून पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे भंडार धरण आणि निळवंडा दोन्ही धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत निळवंडे धरणाचे जे उच्चस्तरीय कॅनल आहेत त्या उच्चस्तरीय कॅनलला सध्या पाणी सोडलं तर जे गावागावांमध्ये जो संघर्ष तयार होतो तो होणार नाही कारण उंचावरच्या भागांना मोठ्या प्रमाणात पाणी मिळालं पाहिजे आणि या अधिकार पाठबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही ज्या क्षमतेने पाणी सोडायला पाहिजे जर शंभर एच पी पाणी सोडण्याची तुमची क्षमता आहे तर ते त्या क्षमतेने पाणी सोडलं पाहिजे म्हणजे शेवटच्या टोकाचे जे गाव आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पाणी मिळेल सध्या मागच्या वर्षीची परिस्थिती पाहता त्यांनी पंचवीस एच पीच्या आसपासच पाणी बाहेर पडत होतं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भागामध्ये संघर्ष होतो तर ते पूर्ण क्षमतेने सोडावं अकोले तालुक्यामध्ये जे जलनायक आहेत ते माननीय मधुकरावजी पिचड साहेब आहेत कारण त्याचा साक्षीदार बी पस्तीस चाळीस वर्षाचा त्यांच्याबरोबर असणारा माणूस आहे ज्या वेळेला अकोल्याचं पाणी खाली वाहून जात होतं त्यावेळेला सुगाव सगळे नदी जिकडचे गावे असतील कुठेही कोणाला पाणी उचलण्याची माहिती नव्हती परंतु ज्या वेळेला साधना निघाली त्यावेळेला सर्वांनी पाणी उच्चारण्याचं काम केलं आणि म्हणून ती बागायत सुरू झालं उर्वरित वंचित भाग वरती ज्या भागात जे पाणी जात नाही त्या भागात साहेबांनी अनेक वेळा विचार करून दोन्ही बाजूला दोन कालवे काढले आणि कालवे काढूनही वरचा भाग वंचित राहत होता आणि सातत्याने आम्ही बरोबर असताना त्यांनी तो विचारपूर्वक काम करून नंतर परत त्यांनी ठरवलं की ज्या लोकांना क्षेत्रात पाणी जात नाही उंचावर त्या ठिकाणी आपण उच्चस्तरीय पाईपलाईन टाकावी आणि म्हणून तो सर्वे करून ती पाईपलाईन टाकली गेली आणि गेल्या वर्षी टेस्टिंगमध्ये ते पाणी सोडलं गेलं कारण टेस्टिंगच्या कालावधीमध्ये पाणी काही लोकांना पुरेसं मिळालं नाही परंतु लोकांना आनंद एक झाला काय हे पाणी आपल्याकडे येत आहे म्हणून प्रत्येकजण थोडं थोडं पाणी घ्यायला लागला परंतु शासनाने ते पाईप गाडून बरेच दिवस झाल्यानंतर त्या पाईपात पाणी सोडल्यानंतर बरीचशी पाईपलाईन फुटतूट झालेले आहेत म्हणून शासनाने वेळीच आपण त्यांना अनेक वेळा मार्गदर्शन त्यांना केलं की तुम्ही उन्हाळ्यात त्या पाईपलाईन कुठं फुटल्या असतील कुठं काय झालं असेल तर तुम्ही ते काम करावं आणि आता पा फ्लो झाल्यानंतर लोकांना शेतीला पाणी द्यावं लागेल सातत्यानं मी सरपंच असताना साडेचार वर्षे वाशिरला टँकर चालू होता टँकर चालू होता म्हणजे नदीला पोर भंडारा धरण भरेल असतानाही वाशेरला टँकर चालू होता ही आख्या एका रेकॉर्ड आपल्याकडे पंचा तहसीलला आहे कारण त्यावेळेला पाणी खाली गेलं परंतु वरती पाणी नसल्यामुळं टँकर साडेचार वर्षे मंत्रालयातून चौकशी झाली की हा गावाला टँकर भंडारा धरण भरेला असताना वाशिरला टँकर का तर त्यावेळेला त्यांनी येऊन पाणी केले त्या अधिकाऱ्यांनी के का खरंच वंचित गावं आहेत म्हणून तांबुळ असेल दामणगाव असेल वाशिर असेल ही जी उंचावरती गावं आहेत ही आजही वंचित आहेत म्हणून एवढा पाऊस झालेला आहे तालुक्यामध्ये धरण आपल्या उश्याला आणि कोरड घशाला या पद्धतीनं या तालुक्याचा सा इतिहास साहेबांनी घडवला आहे परंतु ते पाणी आज मिळावं हो म्हणून या ठिकाणी परवाच एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला तातडीनं पाणी सोडा परंतु त्या अधिकाऱ्याने असा प्रश्न मांडला की आम्हाला ते दोन पाईप जोडायचे आहेत आणि ते पाईप जोडल्यानंतर तुम्हाला आठ दिवसांनी पाणी सोडतं आम्ही सांगितले आम्हाला पहिले पाणी सोडा आणि मग नंतर तुम्ही पाईप जोडा कारण शासनाचे जे अधिकारी त्यांचे इंजिनियर असतील त्यांनी तातडीनं जरी हे काम केलं तर लोकांना पाणी मिळण्यास काही हरकत नाही आणि पाणी मिळेल म्हणून उच्चस्तरीय वरच्या पातळीवर त्यांनी नियोजन करावं आणि पाणी सोडावं अन्यथा ता तालुक्यामध्ये उद्रेक होईल आणि हे दोन्ही चारही गावं उद्रेक केल्याशिवाय राहणार नाहीत म्हणून याची दक्षता घेऊन तातडीनं पाणी सोडण्याचं काम करावा आज देशामध्ये एक वेगळ्या संकल्पनेतून आदरणीय पितर साहेबांच्या माध्यमातून निळवंडे धरण आणि त्या धरणाला चार कालवे अशी फार मोठी पाण्याच्या शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या प्रश्नावर पिकर साहेबांच्या रूपाने या ठिकाणी फार मोठ्या धरणाची निर्मिती उभारणी झालेली आहे खरंतर या उच्चस्तरीय कालव्यांची संकल्पना ही साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाली कारण या तालुक्यातली अठरा गावं ही कायमस्वरूपी कोरडवाहू होती आणि त्या गावांना पाण्यापासून वंचित राहण्याचा फार मोठा धोका होता ही शेवटची संधी या गावांना पाणी देण्याची होती आणि म्हणून साहेबांच्या माध्यमातून आदरणीय भाऊंच्या माध्यमातून हे काम पूर्णत्वास केले हे काम पूर्णत्वास नेत असताना या अठरा गावांना फार मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागला आहे वेळोवेळी मोर्चा असतील अधिकाऱ्यांशी बैठका असतील या सगळ्या गोष्टी करता करता कुठंतरी आता तो निळबंडे धरणाचा उच्चस्तरीय प्रकल्प जो आहे तो पूर्णत्वास गेला आहे तो पूर्णत्वास गेला आहे परंतु आजही परिस्थिती अशी आहे की थी बऱ्याचशा ठिकाणी पाणी पोचत नव्हतं बऱ्याचशा ठिकाणी प्रेशर पुरत नव्हता अशा अनेक गोष्टी असल्यामुळं शेतकरी मागच्याही वर्षामध्ये पाण्यापासून वंचितच राहिलेत परंतु आजची परिस्थिती अशी एका बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव नव्याण्णव टक्क्यामध्ये ते पाईपलाईनचं काम पूर्ण झाले आणि म्हणजे देवाच्या कृपेने म्हणा की चांगला पाऊस झाल्यामुळं आजही प्रवारा नदीला पुरे निळवंड्यातून पाणी वाहते पांढराधार्यातून पाणी वाहते या कायमस्वरूपी वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्याची ही पाणी मिळण्याची फार मोठी संधी आहे आणि त्या दृष्टिकोनातून या अठरा गावचे शेतकरी आदरणीय वैभव भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आज की या अठरा गावांना आई वाहून जाणारं जे वेस्टेज पाणी हे पाणी त्या उच्चस्तरीयच्या माध्यमातून मिळून त्या गावागावचे बंधारे भरले जावेत जेणेकरून शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल आणि यासाठी हे निवेदन आम्ही या तहसीलदारांना या ठिकाणी दिलं आहे बघून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी हवा अशी विनंती या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी